नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mix Events या चॅनलवर. चला तर मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये खूप सुंदर असा सेट बघणार आहोत. त्यासोबतच इयरिंगसुद्धा आहे आणि आपण याची फिनिशिंग आणि पॉलिश बघू शकता की खूपच सुंदर आहे. या सेटमध्ये खूप साऱ्या एकापेक्षा एक भारी अशा डिझाईन आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. यापैकी आपल्याला एखादा सेट आवडला असेल तर आपण व्हाट्सअप करू शकता, मी आपल्याला नंबर देत आहे. यापैकी जो सेट आपल्याला आवडला त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला पाठवायचा. आपल्याला सर्व डिटेल्स, प्राईज वगैरे सांगितले जाईल. ही सेट आपल्याला ऑनलाईन घरपोच मिळून जाईल. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.